देशविरोधी भूमिका घेणाऱ्यांची राहुल गांधी यांनी घेतली भेट, भाजपने केला आरोप. देशासाठी हालचाली धोकादायक असल्याचा दावा. भारतविरोधी भूमिका घेणाऱ्या अमेरिकी लोकप्रतिनिधी इल्हान उमर व अन्य लोकांच्या भेटीगाठी घेतल्याबद्दल लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्यावर बुधवारी भाजपाने सडकून टीका केली. राहुल गांधी परदेशात करत असलेल्या हालचाली धोकादायक आहेत, असेही या पक्षाने म्हटलं आहे. केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी सांगितले की राहुल गांधी यांनी केलेल्या वक्तव्यामुळे काँग्रेसचा आरक्षण विरोधी चेहरा उघड झाला आहे. देशविरोधी वक्तव्य करण्याची त्यांना व काँग्रेसला सवय जडली आहे. भारतामध्ये न्याय परिस्थिती निर्माण झाल्यावर आम्ही आरक्षण रद्द करण्याचा प्रयत्न करू, असं राहुल गांधी यांनी अमेरिकेत म्हटलं होतं. शाह यांनी सांगितलं की जम्मू काश्मीरमध्ये नॅशनल कॉन्फरन्सने घेतलेल्या देश आरक्षण विरोधी भूमिकेला काँग्रेसने पाठिंबा दिला. राहुल गांधी विदेश दौऱ्यात निराधार गोष्टी सांगून भारताची प्रतिष्ठा कमी करण्याचा प्रयत्न करीत आहेत, असा आरोप संरक्षण मंत्री Rajnath Singh यांनी केला. काँग्रेसचा खरा चेहरा सर्वांसमोर आला आहे. एका बाजूला खोटे कथाकन तयार करायचे व दुसरीकडे आरक्षण संपवण्याच्या गोष्टी करायच्या, हे अतिशय चुकीचं आहे, असं उपमुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी म्हटलं आहे.
गंमत कशी आहे बघा, भाजपवाले संविधान संपवणार असं म्हणत लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्यांनी नरेटिव्ह प्रस्थापित केला राजकीय फायद्यासाठी, ते राहुल गांधी संसदेचे विरोधी पक्षनेते झाल्यानंतर परवा अमेरिकेत गेले आणि अमेरिकेमध्ये जाऊन त्यांनी भारतामधलं आरक्षण आम्ही संपवणार अशा प्रकारची घोषणा केली. हे खरं आहे की काँग्रेसचा चेहरा या निमित्ताने उघडा पडला, पण त्याहून अधिक धोकादायक म्हणजे भारताविरोधात भूमिका घेणाऱ्या लोकप्रतिनिधी अमेरिकेमधील इल्हान उमर यांची त्यांनी भेट घेतली, यांच्याशी संवाद साधला. हे अत्यंत धोकादायक आहे. इतिहासात असं कधी घडलं नाही की भारतातील संसदेचा विरोधी पक्षनेता बाहेर गेल्याच्या नंतर आपल्या विरोधी शक्तीच्या सोबत संवाद करतो. यावरून राहुल गांधीची देशभक्ती, राहुल गांधीचं भारत प्रेम आणि राहुल गांधी बेगडी राजकीय नाटक कसा करतो हे लक्षात येते.
Show me the tribal name. Show me the Dalit name. Show me the OBC name. Out of the top 200, I think there's one OBC. They're 50% of India. So we're not treating the symptom. That's the problem, right? Now, it's not the only tool. There are other tools. But we will think of scrapping reservations when India is a fair place. And India is not a fair place.
ये लोग भारत के संविधान को कभी भी उस नजर से नहीं देखते जिस नजर से देखना चाहिए। केवल पॉलिटिकल टूल के रूप में उन्होंने संविधान का इस्तेमाल किया है और अब उनका असली चेहरा सामने आया।